जणांची धम्मदीक्षा यामध्ये जे सामान्य जन आहेत तर त्यांनी कशा प्रकारे धम्माची दीक्षा प्राप्त केली याचं वर्णन वर्णन केलेलं आहे. मग यामध्ये उपाली न्हाव्यास धम्मदीक्षा ह्या अध्यायामध्ये खरोखरच उपाली न्हावी जो आहे तो शाक्यांना अतिशय घाबरला जेव्हा तो परत आपला निघाला होता. आणि शिवाय महत्त्वाची गोष्ट म्हणजे गौतम बुद्धांनी त्यांना दिलेले जे काय म्हणजे संदेश होते किंवा ज्या चांगल्या धम्माची शिकवण त्यांना दिली तर त्यामुळे त्यांचं मन जे आहे त्या धम्माचा विचार करू लागले आणि त्या धम्माच्या दिशेने त्यांनी वाटचाल करण्याच्या दृष्टिकोनातून म्हणून तिकडे जाण्यापेक्षा धम्माचा स्वीकार केलेला खूप अधिक चांगला राहील, श्रेयस्कर राहील असं त्याला वाटलं आणि म्हणून तो धम्माच्या दिशेने वळला. आणि पुढील बघितलं आपण की सुनीत नावाचा जो काय भंगी आहे की जो केर कचरा उचलून आणि त्यावेळची समाजव्यवस्था अशी होती की त्या व्यक्तींना फारसं असं महत्त्व दिलं जात नव्हतं, समानत्व नव्हतं. मग आपल्याला जर का इक्वॅलिटी जर का हवी असेल तर ह्या धम्माचा स्वीकार करावा म्हणून खरोखरच एक सुंदर असा प्रसंग घडला अना अनासायास. आणि त्या ठिकाणी बुद्धांनी सांगितलं की बाबा तुला आपल्या धम्माच्या याच्यामध्ये येतो का, विलीन होतो का? तर त्या त्या सुमित सुनीत ज्या व्यक्ती आहे तर त्याच्यासाठी एक आनंदाची पर्वणीच होती की अरे आपल्याला ह्या धम्माच्या दिशेने वाटचाल करता येऊ शकेल, एक चांगल्या विचारांच्या दिशेने वाटचाल करता येऊ शकेल. आणि त्या दृष्टिकोनातून खरोखरच धम्माची दीक्षा त्यांनी घेतली. आणि म्हटलेलं आहे की त्या जसं म्हणजे राजमार्गावर टाकलेल्या उकिरड्यावर ज्याप्रमाणे सुगंधित व सुंदर असे कमलपुष्प उमलावे त्याप्रमाणे अंतर्दृष्टी नसलेल्या ह्या क्षुद्र प्राण्याच्या आंधळ्या जगात एक प्रकारे बुद्धपुत्र जे आहे ते प्रकाशमान होतात. म्हणजे ही एक सुंदर वाक्य या ठिकाणी टाकलं, खरोखरच ते प्रभावित करतं व्यक्तीला. मला वाटतं मला मला ज्याप्रमाणे वाटलं त्याप्रमाणे मी ह्या दोन व्यक्तींचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. धन्यवाद.
चांगला होता.
बुद्धविहार कसं आहे, बुद्धविहारातील
हम्म, चांगलं आहे बुद्धविहार, स्वच्छ वगैरे.
आणि आल्यानंतर कसं अगदी प्रसन्न वाटतं की नाही?
हां.
हं? बरोबर. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण मेडिटेशन केलं, मेडिटेशन केल्यानंतर तुला कसं वाटलं?
मन वगैरे शांत झालं.
हां, मनाला शांती मिळाली, बरोबर.
हां, शांती भेटली.
आणि त्यानंतर आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म याचं वाचन आपण केलं.
हं.
याच्यातनं आपल्याला आता हे वाचत राहायला पाहिजे आपण सतत. याच्यातनं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बुद्ध धम्म धम्माच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या खूप चांगल्या प्रकारे अवगत होऊ शकतील. आणि आपला हा ग्रंथ म्हणजे एक धम्मग्रंथ आहे, बरोबर की नाही?
हं.
मग याच्यातनं आपल्याला चांगल्या गोष्टी मिळाव्या असं आपल्याला वाटतं, तर मग आपण घरी आपण ही एक प्रत ठेवावी आणि घरी वाचन याचं करावं आणि दर रविवारी आपण बुद्ध विहाराला भेट द्यावी, गावीसुद्धा तसंच करावं, आहे का?
हं.
मग याच्यातनं आपल्याला काय, आज तुला काय वाटलं, काय म्हणजे साधारण ह्या दोन व्यक्तींमध व्यक्तींच्या प्रसंगातून आपल्याला काय वाटलं?
की त्यांना गौतम बुद्ध भेटले की मन विचलित झालं.
हां हां.
मग काम म्हणजे त्यांना वाटलं की आता बुद्धविहारमध्ये जायचं.
बुद्ध धम्म स्वीकारायचं, त्यांचे विचार आपण आत्मसात करायचे, बरोबर.
स्वीकारावं. चेन हं.
बुद्ध धम्म हा शांतीचा मार्ग आहे, विश्वशांतीचा मार्ग आहे आणि तो आपण अवलंबावा, बरोबर.
आणि धम्म यांचं ग्रंथ, या ग्रंथाचं वाचन आपण करत आहोत. या ग्रंथामध्ये खालच्या दर्जाचं काम करणाऱ्या लोकांना सुद्धा भगवान बुद्धाने कसं ध धम्मामध्ये प्रवर्जित करून समानतेचा एक पायंडा पाडून दिला. तर पहिले आहेत उपाली, हे न्हावी होते आणि हे हे भगवान बुद्धांचे जे कझिन्स होते त्यांच्याबरोबर ते निघाले होते आणि त्यांनी त्यांची उपसंपदा कशी सर्वप्रथम झाली किंवा आग्रही होते, अग्रहाणी झाली हे आपण पाहिलं. दुसरं म्हणजे सुमित थेर, जे आपण मागच्या शनिवारच्या मागच्या पौर्णिमेमध्ये याचं विश्लेषण आयुष्यमान मिलिंदजी खंडारे यांच्याकडून आपण ऐकलेलंच आहे.
हम्म. हम्म.
तर तेही अरहंत पदाला पोचले, उपाली सुद्धा अरहंत पदाला पोचले. म्हणजे कुठल्याही स्तरावरनं आलेला राजकुमार असू दे किंवा श्रेष्ठी असू दे, म्हणजे व्यापारी असू दे किंवा भंगी, सुमित सारखे भंगी असू देत, यांनाही भगवान बुद्धांनी प्रवचित करून त्यांना अर-, अरहंत पदापर्यंत पोहोचवल्याचं आपण उदाहरणं आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. अगदी दास दासीपासून असे अनेक उदाहरणं आपल्याला त्रिपिटकामध्ये वाचण्यास आणि याही पुढे बाबासाहेबांनी ग्रंथामध्ये आपण अर्धा ग्रंथ वाचलेला आहे, याच्या पुढे अनेक उदाहरणं आपल्याला बघ-, बघायला मिळतील. तर म्हणजे त्याच्यामध्ये निष्कर्ष काढू शकतो की भगवानवादी कि-, भगवान बुद्ध किती समानतेचं, समानता प्रस्थापित करण्यासाठी त्या अनुषंगाने ते प्रयत्न करत होते. दुसरी गोष्ट आता तुझं नाव काय? भीमराज. भीमराज आपले नंदुरबारवरनं आलेले आहेत. हे पहिल्यांदाच विहारात आलेले आहेत. त्यांनी मेत्ता मेडिटेशन हे इथे सर्वप्रथम केलंय. अगोदर ते मेडिटेशन करत होते, पण मला वाटतं मेत्ता मेडिटेशन, मैत्री ध्यान हे पहिल्यांदाच केलं असावं, है ना? तर या मैत्री ध्यान ध्यानाचा मी तुम्हाला विद्यार्थी म्हणून फायदा सांगतो की माणसाचं माणूस किंवा कुठलाही व्यक्ती, स्त्री किंवा पुरुष, जे सक्सेसफुल होण्यामागे किंवा तो विद्वान किंवा त्याच्या आयुष्यामध्ये प्रगती तो एकाच गोष्टीमुळे करतो, ते म्हणजे आपली चित्ताची शुद्धी. म्हणजे जर तुम्ही अल्बर्ट आईन्स्टाईनला बघाल किंवा आपले बाबासाहेब बघाल तर ते विद्वान का होते? त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांची चित्ताची शुद्धी होती. म्हणजे त्यांचे शुद्ध चित्त खूप शुद्ध होते. आपलं शुद्ध, आपण विद्वान का ना आहोत? कारण आपलं चित्त तेवढं शुद्ध नाही आहे. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपल्याला सक्सेसफुल व्हायचं, अभ्यास असू द्या किंवा क्रीडा क्षेत्र असू द्या किंवा आणखीन काही गोष्टी असू द्या, तुम्हाला जर पुढे होऊन स्पर्धा परीक्षेमध्ये जायचं असेल, तुमची बुद्धिमत्ता तल्लख असायला तुमची चित्ताची शुद्धता असायला हवी. त्यासाठी त्यासाठी तुम्हाला रेग्युलररित्या नियमितपणे जर मेडिटेशन केलं तर तुमची चित्ताची शुद्धी होऊन तुमचं बुद्धी तल्लख होण्यामध्ये मदत मिळते आणि तुमची काय बोलतात कॅपॅसिटी असते जी रिमेंबर करण्याची, आकलन शक्ती असते, ती खूप अधिक प्रमाणामध्ये वाढायला सुरुवात होते. आणि हे तुम्ही जेव्हा मेडिटेशन कराल तेव्हा तुम्हाला आपोआप जाणवेल. जे हुशार लोक असतात, ज्यांचा I Q level जास्त असतो आणि आपला I Q, आपल्यामध्ये काय फरक असतो तर चित्ताची शुद्धता, माइंड जे प्युरिफाईड माइंड असतं ना ते खूप हुशार असतात. आणि ज्यांच्या चित्तामध्ये, ज्यांच्या माइंडमध्ये डलनेस असतो ते थोडेसे डल असतात किंवा हुशार नसतात. त्यांना त्यांना खूप स्ट्रगल करावा लागतो प्रत्येक गोष्टीमध्ये, सगळ्या गोष्टींचं आकलन करण्यामध्ये त्यांना खूप स्ट्रगल करावा लागतो. म्हणून मी इथे अधोरेखित करण्यात करू इच्छितो की मेडिटेशन करणं खूप दैनंदिन जीवनामध्ये हे सर्वांना लागू होतो, विद्यार्थीच नव्हे तर आपल्या प्रत्येक ज म्हणजे जे सामान्य जे माणूस जगत आहेत त्यांच्यासाठी हे खूप गरजेचं आहे.
हम्म.
आणि त्यामुळे मेडिटेशन हे नियमितपणे करत जा. मेत्ता मेडिटेशन आपल्या इथे दर शनिवारी संध्याकाळी साडेसात वाजता विश्वसम्राट विहारामध्ये नित्य नियमाने आपण घेत असतो, तर कृपया आपण सहभागी व्हा. मी आता विनंती करतो आमचे विश्वसम्राटचे बुद्धविहाराचे अध्यक्ष की त्यांनी समारोपीय विवेचन करावं.
विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध, चक्रवर्ती सम्राट अशोक, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना माझं विनम्र अभिवादन आणि आपणातील धम्मशक्तीला माझं वंदन. आज आपण पाहिलं की तथागतांकडे बरेच लोकांनी दीक्षा घेतलेली आहे, म्हणजे ती कुठल्याही क्षेत्र वेगवेगळ्या क्षेत्रातले समजा, परंतु ती सामान्य ते सामान्य माणसंसुद्धा काय होत आहेत, दीक्षित होत आहेत. आणि हे दीक्षा घेत असताना शा शाक्य कुळातील लोकसुद्धा दीक्षित होतात, परंतु तथागत सामान्य ते सामान्य माणसाला अगोदर दीक्षा देत आहेत. कारण म्हणजे असं जाऊ नको की म्हणजे एखादा राजघराण्यातला व्यक्ती आहे आणि मग तो त्याच्याबरोबर भेद होईल ना, मला आधी कसं काय करणार, तर म्हणजे जरी तो सामान्य असला तरी त्याला आधी दीक्षा दिली आहे आणि राजघराण्यातले जे शाक्य कुळातले होते त्यांना ते नंतर दीक्षा दिली.
हम्म. हम्म.
म्हणजे इथे सुद्धा आपण पाहिलं की तथागतांनी समतेला फार महत्त्व दिलेलं आहे. समतेसाठी आग्रही झालेले आहे की जे जसे म्हणजे श खालच्या काम करणाऱ्या लोकांना सुद्धा त्यांनी काय केली, दीक्षा दिली, पण त्यांना आधी दिली.
हम्म.
कारण का म्हणजे उद्या असं नको व्हायला की तो क हा मनुष्य माझं कसंही होणार, म्हणजे रिस्पेक्ट कसं करणार.
हम्म.
तर त्यांनी म्हणजे वरिष्ठ राजघराण्यातल्या लोकांना सुद्धा नंतर दीक्षा दिलेली आहे.
हम्म.
आणि म्हणजे अशा प्रकारे तथागतांनी क काय केलं की समतेचं समतेसाठी आग्रही झालेले आहेत आणि समतेच्या अनुषंगाने त्यांनी जास्त भूमिका घेतली आणि खरोखर लोकांना दीक्षित केलेलं आहे. आणि आता आपण पाहतो की दीक्षित होणं म्हणजे काय नेमकं, दीक्षित होणं म्हणजे दक्ष होणं.
हम्म.
तर आपण सतत दक्ष असलं पाहिजे. कसं, प्रत्येक शिलाच्या संबंधामध्ये जसं आपले पा पाच शिला की आपण ते पालन करताना प्रत्येक वेळी काय असलं पाहिजे, दक्ष असलं पाहिजे की माझ्या हातून काय चुकीचं जर घडत नाही ना, त्याच्यासाठी मी काय असलं पाहिजे, जागृत असलं पाहिजे. आणि ही जागरूकता ही तुमच्यामध्ये माइंडनेस कधी येतं, तुम्ही साधना करता त्यावेळी शक्य आहे, इतर वेळी तुम्हाला ती मा जागरूकता येणार नाही. तर म्हणून तुम्हाला जसं काही काळ का होईना सकाळी उठल्यावर अर्धा तास पंधरा मिनटं आपण जेव्हा बाहेर पडतो त्याच्या आधी म्हणजे शक्यतो मला वाटतं पहाटे सातच्या अगोदर जेवढं लवकर कराल तुम्ही तेवढं चांगलं, म्हणजे तुम्ही नंतर बिझी होऊन जाता आणि पाहतो पक्षी वगैरे सगळे सातच्या नंतर सगळं आवाज किलबिलाट होत असतो. त्या अगोदर जेव्हा तुम्ही म्हणजे पहाटे लवकर सुरुवात करता तर तुमचा दिवस कसा असतो, मग आनंदी असतो. आणि येणारा दिवस कसा असतो, सुखाचा असतो, समाधानाचा असतो आणि एक प्रफुल्ल एनर्जी असते. बघा, तुम्ही ज्यावेळी सकाळी ज्यावेळी बाहेर पडताना तर जे वातावरण असतं ना ते एक हवेचं वेगळंच असतं, निसर्गाचं. आणि ह्या सान्निध्यामध्ये आल्यामुळे तुमची दिवसभराची म्हणजे क्रियाशक्ती आ आपोआप काय होते, वाढते. आणि नेहमी तुम्ही कसे असता, सुखी असता, आनंदी असता. तर आपण तथागतांनी सांगितलेल्या धर्माचं काय केलं पाहिजे, अनुक अनुसरण करणं गरजेचं आहे. ते जर जे जितक्या जास्त प्रमाणात आपण करू तसं आपण एक आपला आदर्श आदर्श समाज घडेल. आणि याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी दिला पाहिजे, थोडा तरी वेळ दिला पाहिजे. आपण स्वतःसाठी विहारात येतो म्हणजे कोणासाठी येतो, आधी आपण स्वतःसाठी येतो. आपण स्वतः काय होतं, विकारातून मुक्त होण्यासाठी सतत चांगल्या सहवासामध्ये, चांगल्या लोकांच्या सानिध्यामध्ये येत असतो. आणि मग म्हणून म्हटलं एक असेवनाचं बालानं पंडिताचं सेवनानं, म्हणजे मूर्ख लोकांपासून काय दोन हात दूर राहा आणि ज्ञानी लोकांच्या संग्रहात राहा किंवा सानिध्यात राहा. म्हणजे त्यामुळे काय होतं, तुम्ही सगळे अकुशल जे कर्म आहेत, जे बाहेरचं जे निय वातावरण आहे ते दूषित आहे ना, त्यातून तुम्ही काय होता, एका बाजूला अलिप्त राहता. आणि मग एक चांगल्या लोकांच्या सहवासात झाल्यामुळे, धम्म अनु अनुसरण करणाऱ्या लोकांच्या सहवासात झाल्यामुळे तुमच्यामध्ये सुद्धा काय होतं, बदल होतो, परिवर्तन होतो आणि तुम्ही सद्धर्माच्या मार्गावर होता, म्हणजे तुमची खऱ्या अर्थाने प्रगती होत असते. आणि ही जर आपण करायची असेल तर आपल्याला विहारकडे जाणं गरजेचं आहे. आज चांगली गोष्ट आहे बघा, मते सरांनी त्यांचं भाचा म्हणजे कुटुंबातला आपण पाहत की तथागताने सुद्धा लोकांना हे केलंच केलं, पण सत्ता स्वतःच्या कुटुंबातल्या लोकांना दीक्षा दिली नंतर की असं कोणाला हे नाही. आणि ते लोक नंतर सगळं तथागतांच्या मागे आले, म्हणजे कुटुंबाच्या कुटुंब संपूर्ण हे आले, दीक्षित झालेले आहेत. राहुलची असेल किंवा इतरांची जी असेल त्यांनी दीक्षा घेतलेली सगळ्यांनी. अशा प्रकारे म्हणजे एक कुटुंब सुखी होतं, समाधानी होतं, आनंदी होतं. म्हणजे एक कुटुंब झाले तर अनेक कुटुंब झाले तर अनेक कुटुंबात मग समाज होतो, संपूर्ण जग कसं होईल, सुखी होईल, आनंदी होईल, शा होईल. तर अशा प्रकारे हा मोठा व्यापक विचार आहे तथागतांचा, म्हणून त्याला आपण स्वीकारलं पाहिजे. आज लोक ध्यान मार्गातून तथागतांकडे वळत आहेत, चांगली गोष्ट आहे. आणि कदाचित येणाऱ्या काळामध्ये आणखी जास्तीत जास्त लोक काय होतील, या मार्गाकडे येतील आणि नक्कीच सर्व विश्व हे सुखाने, शांतीने आणि सा चांगल्या प्रकारे जगेल अशी आपण अपेक्षा करूया. आणि तसं बाबासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे म्हणजे बुद्धमय भारत म्हणजे की निवड दीक्षा घेणं असं नाही आहे, तुमच्याकडे लोक येऊन दीक्षाच घेतली पाहिजे असं नाही, परंतु इतर लोक ज्यांनी दीक्षा नाही घेतली परंतु आचरण त्यांचं बुद्ध विचारांप्रमाणे असेल तर ते दीक्षित झालेलेच आहे ना, त्याच्यासाठी तुम्हाला वेगळी दीक्षा देण्याचं काय आवश्यकता नाही. कारण जे लोक बुद्ध विचाराने प्रभावित होतील ते ह्या विचाराने चालतील तर त्या ज्यावेळी चालतील तर खऱ्या अर्थाने भारत बुद्धमय झालेलंच असेल. तर म्हणून आपण निवड दीक्षा दीक्षा घेणे हे आहे बौद्ध धर्मासाठी, परंतु बुद्ध विचारांचं होणंही महत्त्वाचं आहे. कदाचित काही लोक दीक्षा नाही घेतली म्हणून तुम्ही ते बुद्ध विचाराचे नाही असं म्हणता येणार नाही, ते विचारांनी काय असतील, बुद्ध विचारांचे असतील. म्हणून येणाऱ्या काळामध्ये कदाचित ते लोक तुम्हाला सकारात्मक राहतील, म्हणजे कसं तुम्हाला मागे पाठबळ किंवा तुमच्या विचारांना काय देणार असतील, पाठिंबा देणार राहतील. पण चांगले लोक कारण ते बघतील की अरे कुशल मार्गावर चालली, चांगल्या मार्गावर चालली, तर आपण सुद्धा यांच्याबरोबर जायला पाहिजे. त्यांचंही कल्याण, आपलंही कल्याण आणि संपूर्ण मानव जातीचं याच्यामध्ये कल्याण आहे. तर मला वाटतं मी इथे थांबतो आणि माझी शेवटचं म्हणजे आपण आपण एक घेतो ना की जसं बोधिसत्व प्रतिज्ञा आहे की आपण घेऊया, सगळ्यांनी हात जोडूया.
हं. हं.